mumbai तल्या Kamala Mill कंपाऊंडमधल्या टाइम्स टॉवरला आग लागली आहे. सकाळी साडे सहा वाजता ही आग लागली. अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात आणि अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. या आगीच्या धुराचे लोट सातव्या माळ्यापर्यंत पोहोचले. संपूर्ण बिल्डिंगमध्येच आगीचे हे लोट पसरतात. काचेची बिल्डिंग आहे, त्यामुळे आगीचा धूर आतमध्ये सर्व मजल्यांपर्यंत पोहोचलाय आणि धूर बाहेर जाण्यासाठी बिल्डिंगच्या काचा फोडण्यात येतात. हा टॉवर कमर्शियल आहे, त्यामुळे सध्या तरी आतमध्ये कोणीही अडकलेलं नाही असा एक प्राथमिक अंदाज आहे. आगीनंतर मनसे नेते Sandeep Deshpande आणि प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर टीका केली आहे.
इथे जर आग लागली तर त्यांचं जर फायर ऑडिट झालं होतं तर मग ॲटोमॅटिक फायरचे जे स्प्रिंकलर्स असतात ते ऑन का झाले नाहीत? बरं, हे जे फसाड बांधलेलं आहे ज्याच्यातनं धूर बाहेर येत नव्हता त्यामुळे आता फोडावा लागलेला आहे. याच्यात जे गॅप ठेवायचा एक नियम आहे की तुम्ही गॅप ठेवला पाहिजे जेणेकरून तो धूर बाहेर येईल समजा कधी आग लागली तर, तेही झालं नाही. मग इथले स्थानिक प्रशासन असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, हे काय करतायत? का फक्त हप्ते गोळा करायचं काम या Kamala Mill कंपाऊंडमधनं होतं इथल्या स्थानिक आमदारांचं, दुसरं काम होत नाहीये का?
Zee चोवीस तास.